भाग्याने धनप्राप्तीचे मोठे योग, स्मार्ट वर्कसह इच्छापूर्तीचा संयोग. कन्या राशीचे जातक या जुलै महिन्यात परिश्रम आणि नियोजनाच्या बळावर यश प्राप्त करणार आहेत. कारण कन्या रास म्हणजे बुध, संयम आणि सेवा याचा एक सुरेख संगम असतो. हे लोक बोलतात कमी, मात्र कृतीने जग बदलवण्याची ताकद ठेवतात. इतर लोक जेव्हा संधीची वाट पाहत असतात तेव्हा कन्या जातक स्वतः संधी निर्माण करत असतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव या काळात लाभस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे अर्थातच प्लॅनिंग, पेशन्स, परफेक्शन हे सर्वांद्वारे तुम्ही यश प्राप्त कराल. राशी स्वामी स्वतः लाभात असल्यामुळे मोठा लाभ प्राप्त होणं हे या महिन्याचं तुमच्यासाठी वैशिष्ट्य सांगता येईल. साहजिकच या सर्व गोष्टींचा तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील सकारात्मक परिणाम होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्ही पैशांचं योग्य नियोजन करणार आहात. योग्य ठिकाणी योग्य खर्च आणि योग्य बचत हे तुमचं सूत्र राहील. वडिलांच्या आरोग्याकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं. या महिन्यात तुमची वाणी प्रभावशाली होणार आहे. पॉईंट टू पॉईंट बोलणं हे तुमचं वैशिष्ट्य राहील. कदाचित अतिस्पष्ट बोलण्यामुळे कुणाचं मन देखील दुखावू शकतं, म्हणून आपल्या बोलण्यात सौम्यता ठेवा. सौम्यतेनेच तुमचे विचार मांडा. धनेश भाग्यात असल्यामुळे, तोही स्वराशीचा असल्यामुळे भाग्याने धनप्राप्तीचे मोठे योग कन्या जातकांसाठी निर्माण झालेले आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत.
मंगळदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहेत. या काळात तुम्ही खूप परिश्रम कराल, मात्र त्या तुलनेत कदाचित लाभ कमी प्राप्त होईल. प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. प्रवासात तुम्हाला भरपूर आनंद प्राप्त होईल. भावंडांसोबत एखाद्या मुद्द्यावर मतभेद होऊ शकतात, मात्र त्या मतभेदाचं रूपांतर सुसंवादात करण्याचा प्रयत्न करा. चुकूनही वाद वाढू देऊ नका, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात सकारात्मक योग आहे. मात्र वास्तू किंवा वाहनाचा विचार करताना भावनात्मक विचार न करता व्यावहारिक दृष्टीने विचार करावा. कन्या जातक तसंही उत्तम प्लॅनिंग करीत असतात. योग्य पद्धतीने प्लॅनिंग करून निर्णय घेणं तुमच्यासाठी लाभदायक राहील, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात प्रेमविवाहाचे योग निर्माण झालेले आहेत. आयुष्यात नवीन मित्र किंवा मैत्रीण येऊ शकतात. आयोजित विवाह जुळण्याचे देखील योग आहेत. फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा महिना विशेष यशदायक म्हणता येईल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. देवीच्या दर्शनासाठी जाण्याचं तुमचं नियोजन तुम्ही कराल, त्यात तुम्हाला अत्यंत समाधान प्राप्त होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धा, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या षष्ठ स्थानात राहू ग्रहाचं आगमन झालेलं आहे. ज्योतिष नियमानुसार राहू ग्रह षष्ठ स्थानात अत्यंत शुभ फळ देतो. विशेषतः तो कुंभ राशीचा असल्यामुळे तुम्हाला त्याचे अत्यंत शुभ फळं प्राप्त होतील. हितशत्रूंवर तुम्ही मात कराल, स्पर्धेमध्ये यश प्राप्त कराल. मात्र थोडं डोळे आणि थकवा या गोष्टीकडे लक्ष द्या. अतिकामामुळे डोळ्यांवर तणाव येऊन थकवा वाढू शकतो, म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा काळ कन्या जातकांसाठी सकारात्मक म्हणता येईल. नोकरीत तडकाफडकी तर व्यवसायात थोडं विलंबाने यश मिळण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झाले आहे. व्यवसायात तुम्हाला थोडे अधिक परिश्रम करावे लागतील, तर नोकरीत मला कितीही परिश्रम करावे लागले तरी चालेल, पण मी यश मिळवेल अशी तुमची भूमिका असेल, जी अत्यंत योग्य म्हणता येईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश स्वतः भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो.
तसंच गुरुदेव तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहे. राशी स्वामी लाभस्थानात विराजमान आहे. याशिवाय राहू ग्रह तुमच्या षष्ठ स्थानात बसून शुभयोग बनवत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे. त्याच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या कर्मस्थानात गुरुदेव विराजमान आहे. त्यामुळे अर्थातच तुम्ही हार्डवर्कपेक्षा स्मार्टवर्क अधिक करणार आहात. रवी आणि गुरु यांची युती तुमच्या कर्मस्थानात झाल्यामुळे महिन्यातील पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी अधिक परिश्रमाचा तर दुसरा पंधरवाडा हा लाभाचा असा आपण म्हणू शकतो. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात राशी स्वामी स्वतः विराजमान आहे. दुसऱ्या पंधरवाड्यात रवी देखील लाभस्थानात प्रवेश करणार आहे. त्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होणं, मनात एखादा विषय बोललेला असेल तर तो पूर्ण होणं असे प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता घरातील काही उपकरणावर तुमचा खर्च होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनपेक्षितपणे खर्च होईल, मात्र त्या तुलनेत उत्पन्न जास्त असल्यामुळे त्याचा तुम्हाला फारसा तणाव जाणवणार नाही. विजा तयार असेल तर तुमच्यासाठी अचानक परदेश गमनाचे देखील योग तयार होऊ शकतात. म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या. तसं नियोजन असेल तर त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस हे संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील 3, 13 आणि 22 हे दिवस विशेष शुभदायक, सुखदायक व यशाचे राहतील, तर 1, 11 आणि 20 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या आणि वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता कन्या राशीच्या जातकांनी वृक्षांना पाणी द्यायला हवं. दररोज ओम गम गणपते नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. गरजवंतांना कपडे दान करा. विशेषतः बुधवारी किंवा शनिवारी तुम्ही कपडे दान करायला हवे. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने जुलै 2025 हा महिना कन्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे.
पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.